सेवा सहकारी सोसायटी पालडोंगरीची वार्षिक आमसभा उत्साहात संपन्न. तिरोडा तालुक्यातील पालडोंगरी गावातील सेवा सहकारी सोसायटीची वार्षिक आमसभा दिनांक 19 ऑगस्ट 2025 ला संपन्न झाली. या सभेमध्ये 2024 ते 25 या आर्थिक वर्षात सर्वात प्रथम कर्ज भरणाऱ्या तीन सभासदांचा शॉल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. प्रथम सत्कार ब्रिजलाल धोंडा टेंबरे, द्वितीय सत्कार छोटेलाल मुन्नालाल कटरे व तृतीय सत्कार तिरणबाई रुपलाल गौतम यांचा करण्यात आला. सेवा सहकारी संस्था पालडोंगरी ही संस्था 1959 मध्ये स्थापन करण्यात आली होती. मात्र आजपर्यंत या संस्थेला हक्काची इमारत मिळू शकली नव्हती. आजपर्यंत जितके अध्यक्ष झाले, त्या अध्यक्षांनी कधीही स्वतःची इमारत बनवण्याचा प्रयत्न केला नाही, मात्र भ्रष्टाचार करण्याचा प्रयत्न खूप केला, अशी चर्चा गावातील सभासदांमध्ये दिसून येत आहे. मात्र अध्यक्ष शीतकुरा पटले यांचा अथक प्रयत्नाने 2025 ते 2026 या आर्थिक वर्षात हक्काची इमारत मिळाली. या हक्काची इमारत मिळाल्यामुळे आता या संस्थेमध्ये येणाऱ्या गणतंत्र दिवसाला झेंडावंदन करण्याचा ठराव घेतला होता. ही सभा सेजगाव जिल्हा परिषद क्षेत्रातील प्रथम नागरिक प्रवीण कुमार किशोरीलाल पटले यांच्या अध्यक्षतेमध्ये संपन्न झाली. तसेच या प्रसंगी प्रमुख उपस्थिती सितकुरा पटले सेवा सहकारी सोसायटी अध्यक्ष जे. ए. खोब्रागडे, गट सचिव गणराज पटले, शंकर भजभुजे, मित्रविंदा रहांगडाले, पोलीस पाटील रेखलाल रहांगडाले, पत्रकार तिलकचंद पटले, विनोद उईके उपसरपंच, तसेच सर्व सेवा सहकारी सोसायटी सदस्य, सरपंच व सर्व ग्रामपंचायत सदस्य, सेवा सहकारी संस्थेचे सर्व सभासद याच्या उपस्थितीत संपन्न झाली.